नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता बोलता बोलता मात्र पार्थ बेडवर बसतो आणि अचानक मात्र काहीतरी तुटल्याचा आवाज येतो, म्हणून तो घाबरून उठतो. तर ते मात्र काव्याला पण कळतं. तर तेवढ्यात आता पार्थ बघतो की काय तुटलं आहे, तर त्याच्या खाली मात्र बसताना काव्याचा चष्मा असतो आणि तो फुटतो आणि इतक्यात पटकन आता पार्थ ते लपवतो. तेव्हा काव्या म्हणते काय झालं, सरका बाजूला. तर तो म्हणतो काही नाही, परंतु काव्या काही ऐकत नाही, बघू देत मला काय झालं. आणि ती चादर बाजूला करून बघते तर तिथे तिचा फुटलेला चष्मा असतो. त्यानंतर मात्र ती म्हणते तुम्हाला दिसत नाही का हो एवढं चार चार डोळे असून? तेव्हा आता पार्थ म्हणतो चार डोळे म्हणून काय मला चादरी खालचं पण दिसेल का? इथे कोणी ठेवतं का? ही काही ठेवायची जागा आहे का? तेव्हा काव्या म्हणते मी कुठेही ठेवेल तो माझा प्रश्न आहे. तेव्हा पार्थ म्हणतो मग मी कुठेही बसेल तो माझा प्रश्न आहे. आणि त्यावरनं दोघांचे वाद सुरू होतात. इकडे मात्र आता ती म्हणते की आता मी कसं वाचणार, आणि असं म्हणून ती फुटलेला तो चष्मा घालते आणि ते बघून आता तो खूप हसतो आणि म्हणतो की एका बाजूला हात ठेवून वाचा. तर तेवढ्यातच आता पुन्हा दोघांचे वाद होतात आणि त्यानंतर मात्र पार्थ तिथून निघून जात असतो. तर इतक्यातच आता लगेच काव्या म्हणते की जा मग उडत जा. तर तेव्हा पार्थ म्हणतो मी काय पक्षी थोडे आहे का उडत जायला. आणि त्यामुळे काव्या डोक्याला हात मारून घेते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी म्हणत असते पार्थला बघून बरं झालं तुम्ही आलात, मी काव्याला तुम्हाला बोलवायला पाठवणारच होते. तर पार्थ म्हणतो कशाला त्यांना पाठवायचं. तर तेव्हा नंदिनी म्हणते तुमच्यात काही भांडण झालं आहे का? तर दोघं एका वेळेला म्हणतात आमच्यात काही भांडण झालेलं नाही. दुसरीकडे आता जीवा म्हणतो फार भूक लागली आहे दादा, काय रे आज जेवायला? तर लगेचच नंदिनी म्हणते किचनमध्ये कढई आहे, कढईमध्ये जाऊन बघा की आज काय आहे जेवायला. त्यामुळे आता ते दोघंही विचारतात तुमच्यामध्ये भांडण झालं आहे का? आणि चौघही जण एकमेकांकडे बघू लागतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.